ते ओतून दे आणि पुन्हा हे कर, घास आणि पुन्हा भरून ठेव दे.
कांद्याने ते काय डोळ्यात पाणी शिरत आहे. आधी ते एवढे घे बरं धुवून आणि लवकर धुवून दे.
हा हा बरं, बंद कर रे.
ए पोरगी धुवून पटकन धर हे हंडा.
त्याच्यात ओतून पटकून बाहेर नाही आणि ते डबा एक घेऊन जाय.
टमाट्याचं नाही व्याज. टमाटा आहे का ग?
कालच शनिवार झालाय की रे, आणलंच नाही.
द्या द्या मटणात पाय द्या. आणलाच नाही. दोनशे रुपये नाही दिले बाजाराला आणि सांगायला लागला असं झालं ते झालं.
अरे दोनशे रुपयात नाही तर
म्हणलं बरं का तुम्हाला, मला पैसे नाहीत तर म्हणलं हाय तेवढ्यातच कर, जायचं आता पटापटा लागला.
अरे मग टमाटर घ्यायचं ना, एक वस्तू कमी करायची.
तुम्ही करू दिलं का मला? पटापटा लागला म्हणून जाऊ उरक लवकर.
पाव किलो टमाटे घ्यायचे एवढे
ए संगम, माझा डबा कुठे ग? कोणा रे हे डबा दिला तुला?
मसाला हे उघड रे ते. ए कोण आहे ते? काय माहिती आहे, घे ते पेटी उघड.
काय आलं? हो का धरा त्याला नुसता त्याला
अजून काय देऊ
मसाल्याचा डबा दे.
मसाला डबा नाही त्याच्यामध्ये,
ठोंब्या कुठे?
त्याच्यामध्ये बघ राहता थोड्या
संगम ठोंब्या आहे का बघ. कोथिंबीर मात्र आठवणी नाही.
बाहेर टॉम आहे का बघ रे, चल.
कोथिंबीर मी आणली होती त्या ह्याला त्याच्या चिवड्यात खायसाठी आणली होती. काय कर थोडे आहे काही इथं आहे नाही तिकडे तुझ्याकडे धर इथं आहे धरा अरे अरे माझ्या ध्यानात विसरले मी त्या ह्याच्याकडे गेलते पारवारीकडे, तर तिच्याकडे असा कंगवा होता.
काय माणूस आहेस.
तिला म्हणलं होतं तुम्ही विकत द्या मला, देते म्हणली होती. येताना माझ्या ध्यानातच नाही राहिलं. ह्यांना फोन लावला, तुला लावला, तुला तर हजार बारा फोन लावा लागला लागलाय.
आपण
तू
हे बस आहे वा,
दुकानात
फोन सुद्धा उचलून ना गेलास.
मला लावला असतो आता.
बघ बरं मिस कॉल किती आले त्याच्यावर.
चार्जिंग होता दादा.
मग तू हे खरं झालं पुन्हा. आमचं काय नाही, आमचं सगळं लबाड.
बघा
चार्जिंगला होता दादा. अरे ती चल बाई, ते हे आहे का तवा आहे का त्यात?
तवा आहे ना.
दे इकडं.
उकळी दे, लयच वाजत आहे बाबा. कोथमीर उकळी भरून असली तर मला कुठायला लावू ना आता काय
बस बाई खाली, आता संपलं तुझ्या महागलं काम. बस.
ते काय टुंगुंग टुंगुंग टुंगुंग.
हा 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 आईला आता भारी वास आला हो.
आता भारी वास आला.
हम्म.
काही टाकलं नाही त्यात, नुसतं कांदा टाकला बघा. लगे तुम्हाला भारी वास आला. असलं असलं कसलं बी असलं की लगे तुम्हाला भारी वास येतोय. चांगलं कालवण भाकर केलेलं आहे, येतं का आधी तसं चांगलं मसाला फिशाला टाकून केलं तसा वास येत नाही.
लय माणूस.
त्याच्यात नुसता कांदा टाकला तर लगेच चांगला भारी वास आला.
हम्म.
ह्यांच्या नाक कापायचे आणि तिकडे द्यायच्या नालीमध्ये फेकून. कवा आला तर वासच आला पाहिजे त्यांना.
पिपाण्या बसवायच्या, नाक कापायचे, पिपाण्या बसवायच्या, वाई वाजल्या पाहिजे.
पिपोऱ्या बसवायच्या अशा. असं केलं, खाली केलं पुई, खाली केलं पुई, खाली केलं माझ्या माझी पुई.
किती पाणी घेत होते, किती पाणी घेत होते. मी म्हणलं बघायचं नाही, चला चला पुढं चला.
मसाला डबा भरून ठेवा ना. मसाला डबा, मसाला डबा कवर दोन दिवस
पिपाणी आणायची ना, जत्राला गेले आणि वाटलं
भरते
ठेवायचा का असा?
असतं ना, जत्राला गेले आणि
सकाळी, भरते
हा
वाटलं ना.
सकाळी भरते ना.
सगळं हे मीठ टाकते ना याच्यामध्ये आता.
उद्या तुम्ही थांबणार असताल.
थांबणार आहे आता.
देत का मीठ टाकू का? हा दीदी, तिथं टाकू का मीठ?
हा मला मी तुम्हाला विचारते, तुम्ही मला विचारा.
त्या दिवशी आळणी झालं खरड झालं तुझे. आणि झालं खरड झालं त्या दिवशी. त्या दिवशी तू म्हणलीस लय मोठं मीठ पडलंय, लय मोठं मीठ पडलंय.
बरोबर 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 झालं.
का बरोबर आळणी झालं म्हणून म्हणून वरडायला लागली होती सगळे. तू असं मीठ टाकून खाल्लंस.
अहो त्यात पाणी पाणी लय लय टाकलंय
पाणी लय मोठं टाकलं का?
देवा
हळद हळद एवढी टाकली की बस का?
देवा.
तिकडं.
तर तव्यावर काय टाकायचं?
कोणच्या तव्यावर पीठ डायरेक्ट भाजी करणार आहे मी.
तव्याला
डायरेक्ट
डायरेक्ट
डायरेक्ट भाजी करणार आहे. डायरेक्ट भाजी खायची का?
डायरेक्ट नाही खायची,
डायरेक्ट तुला डायरेक्ट भाजी नाही खायची?
डायरेक्ट भाजी नाही खायची, मटणाची भाजी खायची.
अरे डायरेक्टच मटणाची भाजी बनवणार आहे मी. त्याला हे करत बसणार नाही.
सगळं होईन जरा जमत.
पण तुमच्या बसले आहे भाकरी.
आव
आहे
रानातल्या भाकरी किती तर बघा.
वाटण वेगळं दिसायला वाटतंय.
आणली असेल ना. नेली कुत्र्याने उडून बाहेरची बाहेर.
हा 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 लय भारी मसाला टाकायली वा.
हो हे भारी मसाला.
आयला जिभेला पाणी आलं माझ्या.
तुमची जीभ आणि नाक अशा सख्या बहीण भावंड म्हणायची, जा फिरायला म्हणायचं.
हम्म हम्म तुला वास येई ना?
नाही मला भाषेत
सर्दी झालेल्या माणसाला बाबा काय
तुझं नाकच बारीक आहे, काय वास येईन तुला? असं नाक पाहिजे असं पिपाणीसारखं. बघ कसलं नाक आहे.
धरावं त्या मला.
<laughs> आता कसा राग आला लगेच.
पिपाणी बघायला लागली होती मी हे करून.
कसं लागली सांगा ना, माणसं नाव ठेवू नाही कोणाला माहिती आहे का?
आई तिकट करू का थोडे हे करू रे?
अरे बाबा
नंबर एक नंबर एक
आई आई पळाले बघा, पळाले आई.
तिकड टाकू का मग थोडं जास्त?
नको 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 नको
अरे
सपक सपक
नको
इकडे रे तू,
जरा जरा सपक जरा
बाहेर
इकडे चल,
जरा सपक
इथं नाही ना बाहेर, नाही इथं नाही बाहेर.
इकडे तू, इकडे म्हणलं तुला. चल इकडे, तुझ्या कपाशी काम आहे, चल.
जाऊ दे.
काय नाही काम आहे आता तुझे
माझ्यापाशी तुझ्यापाशी काम आहे, चल.
काय सांग इथं सांग, हे माझा देणार नाही, इथं बसणार नाही बाहेर.
अरे तिथे पिलडी कुठं तुला बाहेर नाही वाचू द्यायची इकडे.
इथं हे सरक पलीकडे चल.
तिकडे बघ, तिकडे धरायचं काय उरचं, इकडे धरायचं काय उरचं.
इधर
म्हणजे प्लेट देऊ?
अरे बघ ना राव,
मोठी ह्याच्यावर झाकायची प्लेट,
हे काय
हे बसते का त्याच्यावर?
नाही भाकरीची प्लेट, भाकरी भाकरीची प्लेट
भाकरीची दे की. अरे
झालं की तुमचं
तीच द्यायला.
सांग ना काय काम आहे इथं?
काम आहे तुझ्याजवळ.
काय आहे
हा असं ना काहीतरी जरा दम काढ ना.
सांग ना मग.
कुठं पळायलास उठून लगेच?
इथं आहे ना बाहेर.
हा मग राहू दे, बस इथं चल. बाहेर नाही इथं पाहिजे ती, ये इकडे चल.
टाकते जोडीत काय
त्यांचे मित्र थांबले, त्यांचे मित्र थांबले तिथं.
मी नाही येणार बरं आहे, उग तू बेजार करत नको.
रडायला रे लेकरू माय रे.
हे काय करायचं
अरे बघ ना राव, गावापासून इथं बस इथं अंगानं काय आहे तर एखादा डोंगर खंदून
जाऊ द्या ना राव,
काम आहे, काम
आलो असतो मी.
माग आरसा फुटा ना पोरी पायदीची आरसा खलासच होईल.
जाऊ द्या ना राव.
काम आहे तुझ्यापाशी र.
अ वहिनी ते आरसा उचला ना.
अरे मग सांग ना काम.
सकाळच्या पावाचा बडा कुणी आणला होता?
या
कुठे ठेवून गेला होतास?
पोरी कर
कुठे लागा होता का ती? तिथं कुठं होता? तिथं दारात पडलेला होता, तिथं बाहेर.
गडबडीने गेले तुम्ही तेवढं पाटाच खाल्लाय पुढं
खाल्लाच नाही.
आणला चहा करायचं म्हणून, आणि लगेच गाडी आली. टी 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 ली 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 ली. तू यावानी ती करीत होती, इथं बस इथं बस इथं बस इथं बस इथं गुंग
बस थांब, ते नको सांगू मला. कुठं होता पुढं मला सांग,
पुढे ह्यांच्याकडे गेला.
कुठं होता का तिथे? खरं खरं सांग, कुठं होता
फेकला दारात.
टोपीत टाकला,
प्रीतम? कुठं होता रे पुढं?
मग उचलून मधात टाकला असतं तर काय झालं असतं?
मग टाकला की तो अण्णाने मला उचलून.
अंगावरच सांडायला.
मालक ढकन उघडून द्यावं एवढं.
हम्म
लय संसारात माझ्या घेतला डबा.
काय झालं आता आलं
म्हातारा भावाला माणूस ते डबा काय उघडा ना गेला. आता तर लूज होईन, मग तर लूज होईन.
उघडत बघ बरं कसं
अरे बाबा
मालकासारखा जाम आहे तो.
बरं आहे ना, उलट पीठ चोरता येत नाही.
कुत्र फित्र नेत नाही उघडीत नाही
कुत्र पित्र नेत नाही. तुम्हाला त्याला काय दुसरं घर नाही, तुमचंच घर बसलं.
चोरणाऱ्याच्या अंगात काय ताकद नसेल का?
बघ की न्यायचं म्हणल्यावर नेणारच नाही.
नाही पण हे
काय चोरणार तुमच्यासारखं असलं डबा उघडताना वाजन ना काहीतरी, मग आम्ही त्याला
चोरणाऱ्याच्या अंगात ताकद नसेल
हा
वाजिताना असं असं
कसं वाजल?
त्याला वाजवताना पीठ चोरतो,
वाजन.
<laughs>
नाही तर आम्ही पहिला डबा उचलून घेऊन जाऊ.
भाकरी करीत तर या
कोण
हा
चोरटे आली
म्हणायचं नाही, मारायचं नाही, काय नाही, नुसतं म्हणायचं भाकरी कर या डब्याच्या सगळ्या
न्या मग न्या.
एवढ्या भाकरी थापून घ्यायच्या होय म्हणे.
आणि तो हाल.
हा
आम्ही देईन.
पीठ पीठ चोरणारा गवसर की त्याला म्हणायचं काय तुला हानीत नाहीत मारीत नाहीत, फक्त एवढ्या डब्याच्या सगळ्या भाकरी करून जाय आम्हाला.
हा
ते म्हणला पाहिजे एवढ्या खाल्ल्याशिवाय उठायचं नाही.
हा
त्याचा काय तू एकदा पीठ चोरायला आमच्या
त्याचं काय
मग तुमचा काय समज त्याला भाकरी कर म्हणायचं?
का पीठ माझ्या घरातलं आहे ते.
मग असा ना का
मग समज
आयला पण
त्याने नेलंय का?
कसं काय?
पण तुम्हाला काय व्हायलंय चोराची साईट वाटाय?
नेलंय का त्याने? त्याने नेलंय का?
मग जावा नेईन तवा म्हणतो ना मी.
मग तुम्ही मला चोराच्या साईडला उभं केल्यास तुम्ही
कुणी कुणी केलंय?
तू कसं म्हणलास?
मी म्हणलोय मी म्हणलोय
तुम्ही म्हणला नाहीत का आता? बघा आई,
म्हणलास की म्हणला ते म्हणलास गद्या.
मी म्हणलोय का?
मला चोराच्या साईडला
मी म्हणलोय
तू म्हणलास होय तुमच्यासारख्या माणसाला उघड्या
उभं केलं.
नाही, तुमच्यासारख्या नाही.
नाही आल्यास.
मी म्हणलं चोरला उघडा नाही आल्या, व्हिडिओ रिपीट करायचा.
काय म्हणलं?
रिपीट करायचं बघायचं नाही.
त्यांना स्वतः ओढलं मी, त्यांना म्हणलोय का आजूब?
लागली का पॉइंट?
हो
ए ए ए
रिपीट कर.
बरं ते विषय कट करा आणि दुसरं बोला.
पैनी वाजे ए दादा.
चला
चला नाही.
नाही ना संपला
नाही ना संपला. तीन गाड्या होत्या अजून तिथं माहितीये का?
पुढं पुढं लय मोठा फळ ऊस निघाला ना
पुढे पुढे लई ऊस निघाला माहितीये का? ते शेंगदाणे कुठे भाजले होते दिदी ना? वाटोळ कोण करायला लागलं की बाबा.
वाटलं
नाही आता या बार संपलं का कोणाला काहीच नाही, नुसती भुरकी चटणी खायला लावणार आहे.
वांग्याची भाजी करायची असेल
आपल्याला काही सांगू नको बघ म्हणे, आपल्याला काही सांगू नको.
हा काय सांगू नको म्हणजे
चांगलं असलं तर त्याचं खायचं, वाईट ह्याच्याकडे वा तोड बी घ्यायचं नाही.
आता ह्यांना रोजच चांगलं कुठून आणून द्यावा मला?
हम्म.
संगम संगम हो संगम कुठे?
आता
बोल ना, इथंच आहे, बोल ना.
तुला काहीतरी सांगायचंय मला. पकडून काय जळाली का काही?
दमाना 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 आहे.
तुला धरा ये ना
तिच्या यायला आज तर नवीन भाजी झाली,
तशी
सांग की आहे.
तवा टाकून भाजी. आव
तवा बुडवून भाजी,
हा
तुला नवं काहीतरी सांगायचं, लय खुश होशील तू माहिती का?
बरं सांग.
तवा बुडवून भाजी केली.
का ना तरसायला लागले, सांगा ना लवकर.
सांगा येईन की जरा दम काढ.
दम तर आहे ना निघत.
भाजीला पातळ भाजी करू का घट भाजी करू सांगा आता.
तू आधी सांग.
विचारलं विचारलं
विचारलं की
बस का
उद्या इकडे तांब्या.
अरे बाबा लई मोठी भाजी नको रे करू.
झालं का?
अरे देवा तिकडे बघा लाड
झालं ऐकी नाही
डोकं सोडायला ते. अरे अरे बघा आता हे तर पाणी एवढं तांब्यावर किती दोन तांबे टाकू का एक?
डोळा चोळी तरी
नाही राहू दे.
काय काय पोरा दोन तांबे टाकू का एक?
हा
होय आई, डोळे चोळी ती मग राहू द्या.
बरोबर.
दोन तांबे बस कर.
हो
टाका जाऊ. भाकरी बरोबर किती आहे त्याच्यामध्ये? त्याच भाकरी खायच्या, पुन्हा भाकरीच्या कुठं भाकरीच्या माग लागायचं ना.
आई अडकून बसली हा,
किती आहे का सोडावं मला किती आहे
लय मोठी आता
पण कड कड वाळलेले,
वहिनी सोडा की.
गरम ह्याच्यात टाकले की बरोबर होते.
पण कड कड वाळलेले हे तर.
हॅलो,
गरम भाजी टाकले मस्त
भाजी
असं आहे
होते ते.
टाकल्या.
महादेव कोकणे त्यांचा मी आता फड तोडतोय का? त्यांना तुम्ही
किलोमीटर किती लावलं
किलोमीटर किती लावले? कोणता अंकली?
ते करा भाजी तू मागापासून पुरते का भाकरी फेकरी.
हा.
दुसरंच बोलायचे दुसरंच.
भाजी तर उतर खातील कशावरून.
कशा बरोबर कसे खाते ना हजारे भाकरी हा तुला नाही जेवायचं नाही कोण खाणार आहे मग?
मला जेवायचं नाही, मला नाही जेवायचं. शे, मग तुम्हाला पुरतंय की मग असं नाही, मी जेवले आहे.
कोणचं म्हणजे आम्हाला पुरण्यासाठी तुला खायचं नाही होय?
ऐका ना वहिनी, ते ते दोघ जण नाही का जेवले पुन्हा पुरते.
मग भाकरी करू का?
तुम्ही दोघ जण जेवू नका काय, राईट पुरते
भाकरी करू का?
कोण दोघ जण?
तू
आम्ही दोघं. बर बर, नाही जेवण. आपका हुकुम सारा हुकुम.
पुरते बघा, राईट पुरते.
इकडं बघ इकडं बघ माझ्याकडे, तू जेवू नको.
कोण मी?
तुला बायको येईल आली का नाही मग तू जेव.
हा
आम्हाला हात पाय दिले देवाने, आम्ही नुसता खाण्यासाठी कटाळ करणार नाही.
बायको
मला लय बघाय आवडत.
अरे टाकरा भात तुम्हाला दाता नाही तर
काय बोलायला तुम्ही काय पटायला.
आणि पटकन झोपू द्या.
का
लवकर उठावं लागेल.
किती वाजलेत माहिती का?
नाही.
कधी वाजले रे
का बोट काढली.
सांगा, कधी वाजले?
हो आठ.
बघ.
आठ वाजले.
हो
अरे पडाय पाहिजे, अरे
लय टाइम झालाय बाई,
नका केलं.
पडाय पाहिजे. आपण आता टाकतो
लय पडतोस. दहा दहा अकरा अकरा वाजेस्तोवर बाहेर जातोस.
कशी भाजी उकळी दमा दमानं.
बघ तुला बाद झालं. आणि तिला कुठे कुठे करू माप बरं किती बाकी माप बरं किती?
एक, दोन, तीन, चार, सगळे तुकडे आहेत हो.
चार भाकरी तुकडे कर बरं बारीक किती वाजले बघू, किती तुकडे होते.
असे असे द्यायचे इथे.
लिंबू आहे का ह्याच्यामध्ये का?
खराब झालंय ते बघा, लय कसलं तर लागलं.
बघतच नाही त्याला कोण खायच्या टायमिंगला,
हा
बघतच नाही त्या खायच्या टायमिंगला.
आता ते लिंबाला काय करायचं? खायचं नसल्यावर त्याला काय करायचं?
बरं मला सांग,
हं, सांग.
पावाचं काय काम आहे त्यात?
तो खाल्ला असता तुझ्या हिशाचा पाव आहे तो.
मायशाचा नाही ना ते.
आधी ते कोणाच्या हिशाचा आहे ते पाव?
भाऊजीच्या ह्याच्यात
बरं हे कशाला आणले ते वरलं वांगे मोठा मोठा ते
काय ते वांगे भरीत करायला
कोणी करणार भरीत?
आम्ही चुलीवर भात
चुलीचा हारच पडला ना, त्याच्यामुळे भरीतच केलं नाही.
आणि ते तिकडल्या सरीत द्या ना फेकून.
लाकडं फोडून द्या ना तसं.
हो लाकडं फोडून यायचं ना.
लाकडं कुठे?
लय बोला येतोय चुरू चुरू.
तू आणखी फोड
जू फोडू का पहिले?
हं, जो फोडा
गाडीची चारी जू काढतो आणि फोडतो.
फोड. उलट बरं झालं, आम्हाला कामाला जायची गरजच नाही लागणार.
कोप काढतो.
खांद्यावर तुम्ही वडीत आणा पुन्हा बैल गाडी चट आणा वडीत वडीत कमराला बांधून,
बर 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 बर
कमराला बांधून
दररोज
बर बर मुळा तुम्ही बांधावं लागते.
घेऊन ये. हो मी बांधते ना मग.
काय संगीत
मी काय भीते काय तुम्हाला?
ते वहिनीला चव कळते, मला नाही कळत.
मला तर लय कळते.
करड झाली या, खरड झाली या, खरड झाली बघा चाटून.
खरड झाली मी कवा चाटीत नाही बरं का भाजी.
काय होत नाही, मी बी चाटीत नाही, तसंच करायचं. झाली का ना थोडी?
कसली खोटं बोलायली म्हणून खरड झाली.
ती भाजी तुझी चांगली झाली म्हणून नाव नाव कोण ठेवणार?
बघ रे. हम्म
मला खरट लागायली, माझी जीभ खरड झाली आज. मला खरड खाल्लंय आज तिथं.
कसं झाली?
मेळ <coughs> मेळ लागा नाही, तिकट पण लागायली.
खरं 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 बोलाय मी
<laughs>
म्हणजे आता अर्धी खरड झाली आहे
खरड झाली मग आता खरड लागायली.
मला नावा लागायली.
भाजीची पण क्वालिटी चव लागायली बरं का.
अय संगम धर, अय हजार उठा तुम्ही धर. अय बघून घालीत पायावर.
काय झालं?
उद्या कामाला जायचंय मग असं जर पडलात तर
<laughs>
खरंच तिन्ही गाड्या घेऊन जायचं मग एका खेपेत जाण्याचं कुठं होते.
ती नाही, ही एक गाडी लावायची तिकडली.
दर दर बघा.
हो आम्ही जाऊ.
काय करू? गरम होशील हातावर.
मनीषा,
हा
मिरची आणल्यात का रात्री हिरव्या दोन चार?
बघ रे आणल्यात का पिशवीमध्ये आहे तर वाटतं
नाही
काय भाजी झाली राव.
आणल्यात ना ते आधी त्या ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये गाजर होते ना, आम्हाला राहायचे ना काड्यावर उद्या.
होय, कोणाला राहायचं उद्या खाड्यावर?
आम्ही खाड
मग सगळ्यांची जोडी जाऊ द्या फळात.
तुम्हाला लेकरं बाळा डांबरे नाही पाठी जाऊ.
ऐका तर मग विचारित होता ना कोणाला खाड्यावर राहायचंय, तर मी तिथून म्हणलं सगळ्यांची जोडी जाऊ दे.
हं
असं होय काकू मिरच्या नाही का?
काय हा
मिरच्या आणल्याच नाही तिने.
लिंबू आणलं या
कशाला
तिने नुसत्या शेंगा घेऊन आली त्या काहीच्या.
वाटाण्याची शेंगा. मला वाटाण्याची शेंगाचे सीझन संपन म्हणून म्हणलं आपल्या गावाकडे तर भेटत येतात.
आता पिशवीतून बा पिशवीतून ना
आपल्याकडे आहे तर चिकन
ओके काय
पिशवीतून ह्याच्यात तरी टाक ना.
हाय तर नाही म्हटलं शेंगा.
हे एवढंच आहे काय झालं?
मला देणार राव दोन मिनिट. कसली
मला बरं
हा एक एक खावा. हा धरा.
ती दी मग मला बदलून दे.
भाजी
मी आता टपूर रात्री म्हणलं होतं शेंगा संपल्या.
हा
आता टपू
भाजी खाल्ली ती माझी झोपच गेली खरं.
तेवढाच आहे आता खायचं सीजन ह्याच, पुन्हा काय मिळते नाही.
हम्म वाटाण्याचं पुन्हा बारा महिने नाही.
त्याच्यामुळे आम्ही सीझन मध्ये खातो.
मग धुवून ठेवायचे, सोलून ठेवायचे.
ते सीझन मध्ये मलच तर खाते मी ते शेंगा
नाही, आपल्या इकडं आता चाळीस रुपये कोणी खायना
पण आई पुन्हा येत नाही तर कसली किती लावलं तरी
आपल्याकडं, आणि अशा एक खटा दोन किलो म्हणलं तर सत्तर रुपयाच्या दोन
लावल्या येत नाहीत का? लावितच नाहीत
लावितच नाही.
किलो.
नाही असं पन्नास रुपये.
आपण लावत ना.
इकडं किती होत्या शंभर रुपयाच्या पन्नास रुपयाच्या किलो.
मापच काय
आता काल तर किती झाले काकू माहिती का बाजारात संपत आले म्हणले आता ते सत्तर रुपये किलो, वीस रुपये पाव किलो.
हा आपल्याकडे हा? हो
म्हणलं मग कालची कोथिंबीर आणली कोणी घेतली नाही, काढली नाही.
भाजी लय चांगली झाली, टाक बरं मला.
मागाय लागाच पाहिजे र ह्याला.
पण ते ते शिजायला तर पाहिजे ना.
शेतकऱ्याचं तरी कसं होणार आहे?
हं
शेतकऱ्याचं तरी कसं होणार आहे?
हाय उद्या आम्ही जातो फडात.
म्हणून जा नाही चलत चलत मधल्या वाटाने
समजा वस्तूचा भाव आहे,
हा
बाजारातल्या वस्तूचा भाव नाही बघ.
करते का दोन भाकरी? होय त्या पप्पाला कर दोन भाकरी. ज्याला खायची ताजी भाकर त्या का त्याला करा, आपण शिळीच खाणार बाबा.
चालेल, आपण शिल्लच खाणार.
तुमचे जेवण झाले तर?
कोणाचं नाही का काय लोकांचं.